नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मनुष्याच्या जीवनामध्ये ह्या समस्या येणारच, पण कधीकधी अशा प्रकारचे संकट येतात, अशा प्रकारच्या समस्या येतात की त्यावेळी मनुष्याला कोणताही मार्ग सुचत नाही आणि तो मनुष्य पूर्णतः डिप्रेसित होतो, डिप्रेशन वाढते, त्या माणसाची मानसिक चिंता वाढते, मानसिक अस्वस्थता वाढते आणि त्यावेळेस त्याला एकही मार्ग सुचत नाही. एखाद्या वेळेस होऊ शकते आपला शत्रू आपल्याला परेशान करीत असेल किंवा एखादे मोठे संकट समोर दिसत असेल, तर त्यावेळी मनुष्याला कोणत्याही प्रकारची कल्पना सुचत नाही आणि त्यावेळी माणूस हा फक्त आणि फक्त त्या संकटाविषयी चिंता करतो, काळजी करतो. तर मित्रांनो, आज आम्ही जो आपल्याला उपाय सांगणार आहोत तो सर्व प्रकारच्या समस्या सोडवणार आहे. आपली कितीही मोठी समस्या असो, कितीही मोठे संकट असो, फक्त एकवीस दिवसामध्ये ती समस्या, ते संकट कधी दूर झाली याचा आपल्याला पत्तासुद्धा लागणार नाही. आणि किती मोठी समस्या, किती मोठे संकट जरी असेल तरी ते आपल्या जवळसुद्धा येऊ शकणार नाही. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. हा प्रयोग खूप चमत्कारी आहे. याचा चमत्कार एकदा तरी जीवनामध्ये अवश्य पहा, याचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला शत्रू आपल्याला परेशान करेल, ज्यावेळेस आपल्या शत्रूकडून आपल्याला कोर्ट कचेरीला जावे लागत असेल किंवा अन्य कोणतीही मोठी समस्या निर्माण झाली असेल, तर आपण काय करा, कोणत्याही शुक्ल पक्षाच्या मंगळवारपासून हा प्रयोग चालू करा. आपल्याला काय करायचे आहे, शुक्ल पक्षाच्या मंगळवारी सकाळी स्नान केल्यानंतर आपण एक नारळ हातामध्ये घ्या आणि त्या नारळाला आपण पाच कुंकवाचे टिक्के लावा आणि तो नारळ घेऊन सरळ हनुमान मंदिरामध्ये जा आणि हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम दोन्ही हातात नारळ घेऊन हनुमंतरायाच्या चरणी मस्तक ठेवून आपल्या संकट मुक्तीसाठी प्रार्थना करा आणि तोच नारळ घेऊन आपण हनुमंतरायाला अकरा प्रदक्षिणा करा आणि त्यानंतर पुन्हा एकदा संकटमुक्तीसाठी, समस्यामुक्तीसाठी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करून तो नारळ आपण मंदिराच्या जवळ जे हवनकुंड असते त्या हवनकुंडामध्ये टाका. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एकदम छोटासा उपाय आहे, पण इतका चमत्कारी, इतका शक्तिशाली आहे की याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. तर मित्रांनो, हा प्रयोग आपण जर लगातार एकवीस दिवस केला तर निश्चित हनुमंतरायाची कृपा आपल्यावर होईल. पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धा भावनेने हा प्रयोग करा. तर एकवीस दिवस हा प्रयोग करा लगातार. तर मित्रांनो, शंभर टक्के आपला किती मोठा शत्रू असो, आपली कितीही मोठी समस्या असो, आपले कितीही मोठे प्रश्न असो, ते शंभर टक्के या छोट्याशा उपायाने सुटतील आणि आपल्याला निश्चितच त्या संकटापासून, शत्रूपासून आणि सगळ्या प्रकारच्या समस्येपासून आपल्याला नक्कीच सुटका मिळेल. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय करा. निदान एकदा तरी जीवनात हा उपाय करून पहा आणि ह्याचा रिझल्ट काय मिळतो कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. रिझल्ट मित्रांनो आपल्याला शंभर टक्के मिळणारच आहे, कारण हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे. तर मित्रांनो, कोणत्याही समस्येपासून, कोणत्याही संकटापासून, शत्रूपासून सुटका करून घेण्यासाठी, त्या संकटाचे निवारण करण्यासाठी हा प्रयोग जरूर करा आणि निश्चित आपल्या जीवनाला संकटमुक्त, समस्यामुक्त बनवा. तर मित्रांनो, हा प्रयोग करा आणि याचा लाभ जरूर घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.